मित्रांनो, आंघोळ ही गरम पाण्याने केली पाहिजे का थंड पाण्यानं? बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून सुटणार आहे. तुम्ही पण जर कन्फ्यूज असाल की पाणी आंघोळीकरिता गरम असलं पाहिजे का थंड असलं पाहिजे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला डेफिनेटली मिळणार आहे. मित्रांनो, आंघोळ करणं ही सहज साधी सोपी गोष्ट आहे. ही आंघोळ आपल्या शरीराला लागत असते. जसं आपल्या शरीराला हे जेवण पोषक असतं, तशीच आंघोळ सुद्धा ही शरीराला पोषक आहे. आंघोळीमुळे आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या बौद्धिक वाढीमध्ये बरीच हालचाल होत असते. त्यामुळं आंघोळ वाटते तेवढी सोपी साधी सरळ गोष्ट नाही, ही पण एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर थंड पाणी आणि गरम पाणी याच्यामध्ये आपण कन्फ्यूज झाला असाल तर सगळ्यात अगोदर आपण बघूया थंड पाणी वापरायचं का गरम पाणी वापरायचं हे सर्वस्वी डिपेंड आहे सध्याला ऋतू कोणता चालू आहे त्याच्यावर, आपलं वय किती आहे त्याच्यावर, आपली प्रकृती कशी आहे त्याच्यावर, आपल्याला सवयी कोणकोणत्या आहेत ह्या गोष्टीवर, त्यानंतर आपल्याला काही आजार आहेत का हेही त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे, आणि आपली प्रकृती कोणत्या प्रकारची आहे. एवढ्या गोष्टी बघूनच थंड पाण्याने आंघोळ करायची का गरम पाण्याने आंघोळ करायची हे डिसाईड केलं जातं. त्यामुळं आपली प्रकृती, आपलं वय, आपल्याला काही आजार आहेत का हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे ठरवूनच आपण थंड पाण्याने आंघोळ करायची का गरम पाण्यानं हे डिसाईड केलं जातं. सगळ्यात अगोदर आपण बघूया थंड पाण्याने आंघोळ केल्याचे काय फायदे आहेत. जे लोक थंड पाण्यानं आंघोळ करतात अशा लोकांची रोगप्रतिकारक शक्ती ही इतर लोकांच्या तुलनेमध्ये ही दुप्पट असते. त्यानंतर अशा लोकांना डिप्रेशन आणि ताणतणाव हा कमी होत असतो. त्याच्यानंतर यांच्या फुफ्फुसाची ताकद ही जास्त वाढलेली असते. हे आहे थंड पाण्याने आंघोळ करणाऱ्या लोकांच्या संदर्भातले फायदे. आता बघूया गरम पाण्याने आंघोळ केल्याचे काय फायदे आहेत. आपले स्नायू हे लवचिक राहतात, आपल्या शरीरामधलं तापमान हे नियंत्रणामध्ये राहतं, शुगर मेंटेन राहते, तसेच सर्दी, खोकला, कफ यापासून आपल्याला आराम मिळतो. गरम पाण्यामुळे अनेक जंतूंचा नाश होतो, त्यामुळे गरम पाण्याने आंघोळ करणं देखील फायद्याचं आहे. पण आता कोणत्या प्रकारच्या लोकांनी कोणतं पाणी वापरलं पाहिजे, चला ते बघूया. ज्या लोकांना पित्त, वात, कफ याचा त्रास आहे अशा लोकांनी थंड पाण्याचा वापर केला चांगला. ज्या लोकांना केस गळतीचा प्रॉब्लेम आहे अशा लोकांनी सुद्धा थंड पाण्याचाच वापर करा. त्यानंतर विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी जागरण करावं लागतं, त्यामुळे विद्यार्थ्यांनी सुद्धा थंड पाण्याचा वापर केला हा कधीही चांगला. ज्या लोकांना अपचनाचा त्रास आहे अशा लोकांनी सुद्धा थंड पाण्याचा वापर केला तरीही काही हरकत नाही. नेहमी प्रवास करणारे लोक, अंगाला जास्त घाम येणारे लोक, आणि दिवसभरामध्ये तुमच्या संपर्कामध्ये जर अनेक लोक येत असतील, अशा प्रकारची तुमची दिनचर्या असेल तर तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आंघोळीकरिता. जास्त गरम पाणी जर असेल आंघोळीला तर एक लक्षात घ्या, जास्त गरम पाणी ही आंघोळीला नसू नये, कारण त्यामुळं त्वचा ही कोरडी पडू शकते. जी नॅचरल त्वचा असते, जे ऑइल असतं आपल्या त्वचेवर ते निघून जाऊ शकतं. त्यामुळं पाणी हे अतिगरम नसू नये आणि अति थंडही नसू नये. याच्यामध्ये आता एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की आंघोळ करत असताना ती घाईघाईने कधीही करू नये, कारण घाईघाईने केलेली आंघोळ म्हणजे घाईघाईने केलेलं जेवण अशा प्रकारचं आहे. आपण जेवण जर घाईघाईने केलं तर ते आपल्या शरीराला मानत नाही. त्याप्रमाणे घाईघाईमध्ये केलेली आंघोळसुद्धा आपल्या शरीरासाठी ही पोषक नाही. त्यामुळे आंघोळ करताना सुद्धा ही सावकाश, जसं आपण जेवण करताना सावकाश करतो त्या पद्धतीनंच आंघोळ करताना सुद्धा सावकाश आंघोळ केली पाहिजे. आता आंघोळ करत असताना पाणी थंड असो किंवा गरम असो, सर्वात अगोदर तुम्ही तुमचे पाय भिजवा, हात भिजवा, थोडं थोडं शरीर भिजवत नंतरच पूर्ण शरीरावर पाणी घ्यायचं आहे. एकदमच आपण डायरेक्ट डोक्यावर किंवा बॉडीवर पाणी घ्यायचं नाही. पाण्याला पोषक असं अगोदर आपल्या शरीराचं तापमान करायचं आहे, त्यानंतरच पाणी हे पूर्णपणे अंगावर घ्यायचं आहे आणि नंतर आंघोळीला सुरुवात करायची आहे. आंघोळ करणं हा एक साधा विषय वाटतो, परंतु खरंच या आंघोळ करण्यामुळं सुद्धा आपल्या शरीरामध्ये खूप काही बदल असे होत असतात. त्यामुळं तुम्हाला सांगितलं मी थंड पाणी कोणत्या व्यक्तींसाठी आहे आणि गरम पाणी कोणत्या व्यक्तींसाठी आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. या विषयाच्या संदर्भात तुमचं काय मत असेल तर ते कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण विषयांचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण विषयामध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.